पाहू शकता, सुंदर आखीव रेखीव देखणी मोठ्या मापाची कोसा खिल्लार बैल जोड, जातीवंत खिल्लार आणि घट्ट शरीरयष्टीचे, पायाला खुराला मजबूत अशी बैलजोड विक्रीसाठी आहे. पाहू शकता. बाबा, हा किती दाते?
चार जाते.
चार दाते. आणि हा
तो संपला आता.
जुळलेला आहे. कोणत्या कामाला वापरलेत?
समजा कामाला, शेती कामाला, गाडीला.
शेतीला, गाडीला वापरलेत. काय किंमत सांगितली?
तिची
जोड द्यायची का सेपरेट सेपरेट?
त्याची सेपरेट 2 लाख.
ह्याची 2 लाख.
गोरासाठी.
गाय भरवाय वापरलाय. आणि हा?
तो बी गाय बाबा.
गाय भरवाय वापरलाय. ह्याची काय सांगताय?
त्याची 2 लाख.
2 लाख रुपये. हा कुठल्या वंशावळीत नाही?
हा धनगरी कोसा केला.
कोसा खिल्लार. आणि हा किती गाय भरवल्या ह्याच्यापासून आतापर्यंत?
500.
500. एक गाय भरवाय किती घेताय?
1000 रुपये.
1000 रुपये. घरपोच सेवा देताय, घरी यावं लागते?
घरपोच बिन घरी भेटतो.
घरपोच किती किलोमीटरपर्यंत घरपोच देताय?
5 किलोमीटर.
आपलं नाव पत्ता सांगा.
अधिकराव बापू मरगळे.
अधिकराव बापू मरगळे.
गाव मरगळवाडी.
गाव मरगळवाडी.
तालुका माण, जिल्हा सातारा.
तालुका माण, जिल्हा सातारा. Mobile number?
Mobile number 83
83
900 53 168.
900 53 168. पाहू शकता, मोठ्या मापाचे खिल्लार जोड आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता. पाहू शकता, सलगर भागातील गजासारखी नागपुडी कोसा खिल्लारमध्ये. कडदते.
हो, करतात.
कोणत्या कामाला वापरलाय?
तो शेती कामाला वापरतोय, बैलगाडी वापरतोय.
बैलगाडीला. काय किंमत सांगितली?
ते सांगतोय 85,000 रुपये.
एकाचे?
एकाची.
आणि हा पलीकडचा?
हा पलीकडला आदत आहे की.
आदत आहे.
आदत आहे.
हा कुठल्या वळूची पैदास आहे?
तो रामा कोकरे म्हणून यांच्या बैला आहे पैदाशी.
रामचंद्र कोकरे, वाक्षेवाडी. काय किंमत सांगितली?
ते सांगतोय 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये.
हा.
आपलं नाव पत्ता सांगा.
आपलं नाव पत्ता दादासो राम हरी राजगी, राहणार मुडेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे?
हाय.
सांगा.
9975684466.
ओके, धन्यवाद बाबा.
पाहू शकता. ह्याचं वय काय आहे? 1.75 वर्ष. हा कुठल्या ओळख आहे?
ते असं जण बैल
आचकदानी मिस्त्रीच्या बैलांचं. काय किंमत सांगताय?
ते सांगतोय 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. पाहू शकता, ज्यांना कोणाला खिल्लार खोंड हवे असतील किंवा बैल हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मला. पाहू शकता, मोठ्या मापाचे सुंदर पांढरे शुभ्र खिल्लार दोड, थोडं नॉर्मल कोसा कलर. किती जाते बसलेला? जुळले दोन्ही. काय किंमत सांगितली? 3 लाख. कोणत्या कामाला वापरले?
सगळ्या कामाला शेती.
सगळ्या कामाला. आपलं नाव पत्ता सांगता?
जरे झाले.
नाव?
दत्ता पाटील जरे.
जरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. Mobile number?
Mobile number सांग माझ्या नाही गेला.
हां, पाटणा. हां, 73 हां
50 53 0783.
0783. ओके. पाहू शकता, सुंदर खिल्लार जोड. पाहू शकता, वाक्षेवाडीकरांचे दावण आहे. पाहू शकता, व्यवहार चाललेला आहे.
मी सांगतो मागते ती आता पांट तरी बी तुम्हाला कबूल झालोय तुमचं मग किती किती नको मन असल्याशिवाय हिथं मागते त्याला, हिथं मागते.
पाहू शकता, खोंडाचा व्यवहार चाललाय.
60 आणि 70 म्हणतो. तुम्हाला पाडत असले बघा लावून.
कितीला झाला मालक व्यवहार?
हे 65ला झाला.
65ला झाला. पाहू शकता, जातीवंत आणि आखीव रेखीव खिल्लार खोंड यांच्याकडे निवडक असतात खरसुंडी यात्रेमध्ये. वळू क्षेत्रासाठीचे, वळू क्षेत्रासाठी लागणारे सुंदर आखीव रेखीव देखणे खोंड असतात जातीवंत वंशावळीतून. पाहू शकता कशा प्रकारचा खुराला एकदम मजबूत घट्ट शरीराचे चपळ चलाख आणि काटक खोंड येतात ह्या खरसुंडी यात्रेमध्ये. आपलं नाव पत्ता सांगा.
रामचंद्र नामदेव कोखरे.
गाव?
वाक्षेवाडी, आटपाडी,
तालुका? जिल्हा सांगली. Mobile number?
97 66 68 84 97.
हां कोणत्या गावाला घेतला खोंड?
नरवणे.
नरवणे. आपलं नाव?
संजय लक्ष्मण करे.
राहणार?
नरवणे.
तालुका?
मान.
जिल्हा सातारा. खरेदी विक्रीसाठी बाजार कसा आहे?
चांगला आहे.
टाईट आहे जरा.
पण जनावर मनासारखं भेटतंय का?
भेटते.
भेटतंय?
बघून, सगळे नाहीत, बघून बघून भेटते.
बघून बघून जनावर चांगलं. कधी आलता का आजच आल्यावर लगेच पसंत पडलं? आजच. किती खोंड न एवढं पास केलं?
पहिलं घरी जाऊन बघितला होता आम्ही फोन.
हां.
घरी जाऊन बघून ते आम्हाला पुढे जायचं म्हणून थांबलो.
घरी जाऊन बघितलं होता, मग इथं सौदा केला आता. ओके, धन्यवाद. कशासाठी घेतला कोंडा?
हे पाळायला आपला.
नाही नाही, पळवाय घेतला वळू क्षेत्रासाठी?
वळू क्षेत्रासाठी.
दोन्ही दोन्ही.
दोन्ही काम.
दोन्ही.
दोन्हीसाठी. ओके, धन्यवाद.
दारात सांभाळायसाठी घेतला.
सांभाळायसाठी घेतला. ओके. ह्याचं वय काय आहे?
वय आहे की वर्ष.
एक वर्ष. काय किंमत सांगताय?
त्याची किंमत 55,000.
55,000. ह्याचं वय काय आहे?
हा.
ह्याचं वय?
त्याचं वय आहे की वर्ष दीड वर्ष.
वर्ष. काय किंमत सांगताय?
त्याची सांगतो 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. कुठल्या वळूचं आहे?
ही तिकडं कर्नाटकात आणलेली.
आणलेलं आहे. हा, ह्याचं वय काय आहे?
त्याचं वय आहे की वर्ष.
वर्ष. काय किंमत सांगताय?
त्याची बी सांगतो 55.
55. हा, याचं?
त्याचं बी वय वय आहे वर्ष.
वर्षाचं. काय कुठल्या वळूचं आहे?
ही जवळ्याकडल्या वळू.
जवळ्याकडच्या.
जवळे सरांचा.
सरांचा.
हा.
काय किंमत सांगता याची?
त्याची सांगतो 65,000.
65,000 रुपये. किती जाते? आदत आहे. काय किंमत सांगितली?
त्याची सांगितलं 2 लाख.
2 लाख रुपये. कुठल्या वळूच आहे?
वळूच आपल्या त्या पैदास कुठली आहे काय माहिती.
हा.
हा आपलाच आहे.
किती जाते?
ही नाही, दात नाही तो.
आदत आहे. काय किंमत सांगताय? किंमत काय सांगितली? 3.25 लाख. कुठल्या वळूच आहे?
काय आता वळू कोणाला माहिती आहे?
ही?
ही आपलाच आहे.
वय?
वय त्याचं बी दात लावून नाही चालत.
आदत आहे. काय किंमत सांगितली?
त्याची किंमत सांगतोय 2 लाख.
2 लाख रुपये.
हा आपलाच आहे.
हा कुठल्या वळूच आहे?
ही आपला.
कुठल्या बैलाचा आहे? कोणत्या राजाचा? हा,
बरं.
वय काय याचं?
याचं वय 2 वर्ष असेल.
2 वर्ष. काय किंमत सांगितली?
ते 7 लाख.
7 लाख रुपये. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार खोंड आहेत यांच्याकडे. आणि पाहू शकता कशा प्रकारचे चेहरेपट्टे आहे याची. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
धन्यवाद. पाहू शकता रड्डे कोकरे यांची धाव. नमस्कार मालक, किती खोंड आणले?
चार खोंड आणि एक बैल.
चार खोंड आणि एक बैल आणले.
हा.
किमती सांगताय आम्हाला?
हा, सांगतो की.
ह्याचं वय काय?
ते 7 महिने वय आहे.
कुठल्या वळूचा आहे हा?
आपल्याच बैलाचा बैल आहे ते.
घरच्या खोंडाचा आहे?
हा.
कोणता, ह्याचा आहे का?
ह्याचाच आहे.
ह्याचाच आहे.
हा.
हे मोठ्या बैलाचा.
हा.
काय किंमत सांगितली त्याची?
ते 70,000 रुपये सांगतो.
70,000 रुपये. हा?
हा घरातल्या बैलाचा.
घरातला बैल जो चडचण यात्रेमध्ये आणला होता. पाहू शकता, चडचण यात्रेमध्ये ज्याने खूप हवा केली ती त्या वळूचा खोंड आहे. सुंदर आखीव रेखीव देखणा खोंड आहे, चप्पल चालक त्यांच्याकडे. ह्याचं वय काय आता?
11वा महिना चालू आहे.
11 महिना. काय किंमत सांगताय?
1,30,000 रुपये.
1,30,000 रुपये. एकदम घट्ट शरीरयष्टीची, सुंदर आखीव रेखीव देखणे मजबूत शरीरयष्टीची खोंड आहेत. ह्याचं वय काय आहे?
त्याचे एक वर्ष झाले त्याला.
एक वर्षाचा. हा कुठल्या वळूचा आहे?
आपल्या घरच्याच ओळखा बैल आहे, घरच्या गायचा वासरू आहे.
घरच्याच गायचा आणि घरच्याच वळूचा. ह्याची काय किंमत सांगितली?
त्याचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. तो आता प्रदर्शनला आणला का विक्रीला आणला?
विक्रीला आणला आता.
विक्रीला. किती जाते?
आता संपलाय, कडदाते आलाय.
कडदाते.
हा.
किती गाय भरवले आतापर्यंत त्याच्याकडून?
एक 200 गाय भरून ते.
200 गाय. काय किंमत सांगताय?
त्याची 2,30,000 रुपये सांगतो.
2,30,000. आपलं नाव पत्ता सांगा.
अण्णाराव साहेब कोकरे, मुक्काम पोस्ट रेड्डी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9975009119.
Okay, धन्यवाद मला.
धन्यवाद.
पाहू शकता, जबरदस्त सुंदर आखीव रेखीव देखणे आणि चित्राकोसा खिल्लारमधून आहेत आणि खूप नामांकित वळू मालक आहेत. आखीव रेखीव जातीवंत वंशावळीचे मोठ्या मापाचे एकदम मजबूत आणि काटक शरीरयष्टीचे असे जातीवंत वंशावळीचे वळू यांच्या घरी पहिल्यापासून आहेत आणि पिढ्यानपिढ्या नाद जोपासलेला आहे. यांची मुलाखत पण आपण घेतलेली आहे. तर पाहू शकता कशा प्रकारचे मजबूत शरीरयष्टीचे वळू आणि खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता खरसुंडी यात्रेत कालवड आलेले.
सुंदर चेहरेपट्टी. बाबा, वय काय म्हणला?
5-6 महिने.
6 महिने. काय किंमत सांगितली?
सांगितली मग 10,000.
10,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
पक्का नाव सांग.
गाव आटपाडे.
नाव?
प्रकाश जगन्नाथ पाटील.
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. Mobile number?
8208801580.
Okay. पाहू शकता, कुठलाही बट्टा नाही, कालवड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची कालवड आहे. पाहू शकता, आखीव रेखीव सुंदर जातीवंत वंशावळीचा मच्छिंद्र माळी कलेढोण यांच्या कोशावळूचा सुंदर आखीव रेखीव देखणा मजबूत ब्रीडिंगसाठी आणि रेस क्षेत्रासाठी सुंदर आखीव रेखीव देखणा खोंड आहे. पाहू शकता, खरसुंडी यात्रेमध्ये जबरदस्त सुंदर आखीव रेखीव देखणं आहे आणि विक्रीसाठी आहे. पाहू शकता कशा प्रकारचा खोंड आहे. एकदम मजबूत आखीव रेखीव बिगर बट्टा आणि एकदम सुंदर खोंड आहे.
बाळू भिकू शिंदे.
बाळू भिकू शिंदे, गाव?
कलेढोण.
कलेढोण, तालुका?
खटाव.
खटाव, जिल्हा?
सातारा.
सातारा. Mobile number?
880 59 74 302.
880 59 74 302. काय किंमत सांगितली खोंडाची?
ती 60,000 सांगितली.
60,000. वय काय?
1 वर्ष.
1 वर्ष. कुठल्या वळूचं आहे?
कोशा मच्छिंद्र माळे.
कलेढोणचे मच्छिंद्र माळे यांच्या कोशा मोठ्या वळूची पैदास आहे. व्यवहारात कमी जास्त होतील?
होतील.
होऊ शकतं. ज्यांना कोणाला खोंड हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. खोंड सध्याला यात्रेमध्ये आहे, खरसुंडी यात्रेमध्ये. जबरदस्त जातीवंत वंशावळी, सुंदर देखणा आखीव रेखीव, वळू क्षेत्रासाठी पण आणि बैलगाडा शर्यतीसाठी पण सुंदर पैदास, सुंदर वळू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.